खूप खूप धन्यवाद दोघांचे पण. हा. पडलं. काय हरकत नाही संजय दादा. हॅलो हॅलो शीतलताई, स्वागत आहे. कशी आहेस तू? शीतलताई नमस्कार. वहिनी साहेब म्हणताय. शीतलताई, जेवण झालं का ग तुझं? आणि कशी आहेस तू? चला, 53 जणांची वाचिंग आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह एक एक लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टॅप करा. मस्त. ओके शीतलताई, जेवण झालं का? हो झालं ना. ओके. संजय दादा thank you, धन्यवाद. काय करायचं संजय दादा? नाही ना हो, तुम्ही दोघं जण किती वेळचे कमेंट करताय?
सगळी कमेंट करून मग तुला.
लाईक, धन्यवाद शीतलताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
1 3 1 3 3.
वैशू हाय, जेवण झालं का? नमस्कार सीमाताई, स्वागत आहे. हो जेवण झालंय ताई माझं, तुमचं झालं का जेवण? कशा आहात सीमाताई? चला, 38 जणांची वाचिंग आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह एक एक लाईक करा सर्वांनी. स्वागत आहे सर्वांचं. संजय दादा काय कुठे गेला आहे आता? संजय दादा कुठे गेले हो? संजय दादा कुठे गेले? बोला संजय दादा. हो ओके, लाईक केले, धन्यवाद सीमाताई साहेब. संजय दादा, संजय दादा, संजय दादा,
कमेंट येऊ राहिली.
संजय दादा, संजय दादा, संजय दादा. सीमाताई नमस्कार, जेवण झालं का? सीमाताई जेवल्या का हो? आरती वहिनी जेवण झालं का? लाईक करा, कमेंट करा पटापट सर्वांनी आमच्या लाडक्या नणंदबाईला. धन्यवाद वहिनी साहेब. नमस्कार ताई, नमस्कार. कोण आहे, दादा आहे की वहिनी आहे?
1 2 3 4.
नमस्कार घाडगे वहिनी साहेब, स्वागत आहे. कशा आहात, झालं का जेवण? हो वहिनी. सर्वांचं जेवण झालं का? हो दादा, माझं आत्ताच झालंय. तुमचं झालं का जेवण दादा? सीमाताई जेवण झाले आहे. ओके. 60 जणांची वॉचिंग आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल, एक एक लाईक करा. मुलं झोपली का? नाही ग शीतलताई, जागेच आहे आणखी आत्ता जेवण झालं आमचं जस्ट. तुझी मुलं झोपली का शीतलताई? संजय दादा काय माहिती संजय दादा कुठं गेले आता?
झोपले वाटतं संजय दादा. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टॅप करा. संजय दादा मला सोडून गेले आहे <laughs> वहिनी. हो, झोपली. ओके. चला, सगळ्यांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. स्वागत आहे सर्वांचं. हो, ओके सीमाताई. स्वराज विराज, स्वराज विराज, स्वराज विराज. जागेच आहे वहिनी ते आणखी. संजय दादा नमस्कार, जेवण झालं का? सीमाताई म्हणता. दादा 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 दादा, वहिनी साहेब म्हणता. दादा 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 दादा, वहिनी साहेब म्हणताय.
नाही, कोणतंच नाही.
66 like done. धन्यवाद ताई साहेब, ए वहिनी साहेब, धन्यवाद. <clears throat> Sanjay दादा, जेवण झाले का? ज्ञानबा दादा म्हणताय, संजय दादा मला सोडून गेले आहे म्हणून मी नाही जाणार. अरे देवा वहिनी नमस्कार.